मी समजू शकतो दूध काढायची वेळ झालेली आहे. फोनचा वापर करा, घरच्यांना थोडंसं सांगा, विनंती करा. आज ती जबाबदारी कोणावर तरी द्या, पण आज तुम्ही आणि आपण सर्वांनी मिळून एक इतिहास घडवलेला आहे आणि तिथं एक उत्सव म्हणून आपण हा दिवस साजरा करूया, एवढीच विनंती इथं करतो. मी जेव्हा इथं एक कार्यकर्ता म्हणून आमदारकीसाठी उभा राहिलो, त्याच्या आधी खासदारकी झाली होती. खासदारकीमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला खूप चांगलं यश मिळालं होतं आणि दुर्दैवाने माझ्या कुटुंबातून एक व्यक्ती पराजय झाला होता. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कुठल्याही मतदारसंघामध्ये मी उभा राहू शकलो असतो, पण जेव्हा इथं लोकसभेसाठी मी फिरत होतो, आणि इथंच फिरत होतो असं नाही, मी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुष्काळ असल्यामुळे साहेबांबरोबर फिरलो, साहेबांशी चर्चा केली. पण जेव्हा केव्हा या भूमीमध्ये मी आलो, एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा मला मिळायची. इथं असणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांना भेटल्यानंतर आपलंच एक कुटुंब इथं राहतं असं मला वाटायचं. आणि बरेच मतदारसंघ असताना सुद्धा पवार साहेबांशी चर्चा करत असताना त्यांनी मला सांगितलं, काय विचार केला. मी पवार साहेबांना म्हणालो की पवार साहेब, आजोबा, मला असं वाटतं की मी कर्जत जामखेडमधून उभा राहावं. इथे असणारे अनेक पदाधिकारी आहेत जे आपल्याबरोबर आहेत आणि निष्ठावंत आहेत, स्वाभिमानी आहेत, ज्यांनी त्यावेळेस पवार साहेबांशी सुद्धा चर्चा केली होती. पवार साहेबांनी एकच सांगितलं की आता तू त्या भागामध्ये आमदार म्हणून आमदारकीसाठी उभा राहणार आहे. ज्या पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये तू काम केलं आणि तो मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड मला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण का राजकारणामध्ये जेव्हा मी पहिल्यांदा आलो असं पवार साहेबांनी सांगितलं, तेव्हा चव्हाण साहेबांचं तर मार्गदर्शन पवार साहेबांना होतंच, पण आबासाहेब निंबाळकरांचं सुद्धा मार्गदर्शन पवार साहेबांना होतं आणि पवार साहेब इथं अनेक वेळा आले होते. साहेबांनी सांगितलं त्या मतदारसंघामध्ये तू आमदार झाल्यानंतर जसा तुझा पूर्वी स्वभाव आहे तसाच तुझा कायम स्वभाव राहिला पाहिजे आणि तिथं काम करत असताना तू जनतेचा नोकर आहेस आणि त्या अनुषंगाने जे कोणी लोक तुझ्याकडे येतील त्यांच्यासाठी काही झालं तरी तुला झटायचं आणि हे तुझं मोठं कुटुंब आहे, हा मतदारसंघ फक्त आमदार म्हणून नाही तर तुमच्या कुटुंबासारखं तुला जपायचं असं पवार साहेबांनी सांगितलं.
आणि तेच तर काम मी केलंय. काय वेगळं केलंय? करोनाच्या काळामध्ये काही लोक बंगल्यामध्ये, बंगला कसा बांधला हे मी म्हणणार नाही, अनेक लोकांनी सांगितलं, तो त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय. झाडाला पाणी देत होते, पण तुम्ही आपण सर्वजण मिळून करोनामध्ये या मतदारसंघामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ज्याला करोना झाला, आपल्या घरच्याच एका व्यक्तीला करोना झाला असं त्यांची काळजी घेतली. घेतली का नाही घेतली? करोना आला गेला, ऑक्सिजन दिलं, बेड दिल्या, मोठे मोठे कोविड सेंटर याच्यापेक्षा कितीतरी मोठे आपण उभे केले. 30,000 पेक्षा जास्त लोकांना आपण सेवा केली, पण त्याची जाहिरात कधी केली नाही. आजारपणाची आणि करोनाची कधी जाहिरात करू नये असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हा आपण सर्वजण मिळून औषध लागलं, सेवा लागली, जे काय लागलं ते आपण तिथं केलं. कर्जत जामखेडमध्ये आज 3 उपजिल्हा रुग्णालय, या महाराष्ट्रामध्ये एकुलता एक मतदारसंघ आहे जिथं 3 उपजिल्हा रुग्णालय आहेत आणि ते अतिशय मोठे मोठे आहेत. टोपे साहेबांनी मदत केली. बाकी प्यायचं पाणी, एक सुद्धा गाव आपण पिण्याच्या पाण्याच्या योजनेपासून वंचित ठेवलं नाही, प्रत्येक गावामध्ये आपण योजना दिली. पण अशा बऱ्याच विषयावर मी बोलू शकतो, पण त्याच्यामध्ये वेळ जाईल. जेव्हा मी इथं आमदारकीसाठी उभा होतो तेव्हा मला काही लोक भेटली आणि सांगितलं, अहो दादा, इथं कुसडगावला एक आमचं पोलीस प्रशिक्षण केंद्र मंजूर होतं, पण ते आता कुठेतरी गेले, कळत नाही कुठे गेले. मी म्हणलं असं काय झालं, असं गायब तर होत नाही, GR काढला असेल तर मग तो व्हावा लागतो, करावं लागतं. मग तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिल्यानंतर मी आमदार झालो. आमदार झाला झाल्या अनिल देशमुख साहेबांना पवार साहेबांनी अतिशय महत्वाची जबाबदारी दिली, ते म्हणजे या राज्याचं होम मिनिस्टरशिप हे आदरणीय अनिल देशमुख साहेबांना पवार साहेबांनी दिलं. त्या साहेबांना माहिती होतं ही व्यक्ती लढणारी व्यक्ती, वाकणारी नाही आणि खास करून दिल्ली समोर कधी झुकणारी व्यक्ती नाही. अशा देशमुख साहेबांना पवार साहेबांनी तिथं होम मिनिस्टरशिप दिली. मी साहेबांकडे गेलो आणि म्हणलो, साहेब बघा ना, मिरजगावला एक पोलीस प्रशिक्षण केंद्राचं मंजूर होतं. माझ्या आधीचे आमदार मंत्री होते. मंत्री असताना त्यांची मंत्र्यांची जी बैठक असती त्या बैठकीमध्ये विदर्भाचा कुठला तरी एक नेता म्हणला, अरे मिरजगावला मिळालंय, नाही नाही मिरजगावला द्यायचं नाही, मला माझ्या मतदारसंघामध्ये विदर्भामध्ये घेऊन जायचंय. हे तिथंच महाशय बसले होते, त्यांच्या समोरच मिरजगावचं आपलं पोलीस रिझर्व्ह केंद्र गेलं विदर्भात, काय हरकत नाही गेलं. दुसरं मंजूर झालं, कुठं झालं? इथंच कुसडगावला. मग खानदेशचे एक नेते तिथं बसले होते, इथं आपले पण महाशय बसले होते. त्यांना विषय कळतो नाही कळत मला माहित नाही, आव तर असं आणतात की जसं की ते मुख्यमंत्रीच झालेत.
आणि मग त्याच बैठकीमध्ये खानदेशमध्ये एक मंत्री म्हणाले, नाही नाही, जामखेडला नाही द्यायचं, मला तिकडं कुठेतरी जळगावला का कुठेतरी घेऊन जायचं, असं तिथं असणारे मंत्री बोलले. हे मात्र चहा आणि पाणी आणि बिस्किट खात बसले. त्यांच्या डोळ्यासमोरून कुसडगावचं हे जे केंद्र आहे ते गेलं कुठं? खानदेशला, जळगावला. आणि हे काय करत राहिले? फक्त बघत राहिले. मग मी देशमुख साहेबांना म्हणलो, देशमुख साहेब, मला जळगावचं केंद्र नको, मला माझं हक्काचं केंद्र पाहिजे, इथं मंजूर होतं. मग देशमुख साहेबांनी काय केलं, जे आपलं हक्काचं पोलीस प्रशिक्षण केंद्र जे इथं मंजूर होतं ते जळगावला गेलं होतं, ते परत एकदा आपल्या या जामखेडमध्ये मंजूर केलं. पण मोठ्या मनाचा माणूस, आणि त्यांना माहिती आहे कर्जत जामखेडची लोक हे स्वाभिमानी लोक आहेत, स्वतःचा विचार करतात पण दुसऱ्याचा सुद्धा करतात, आणि महाराष्ट्राची लोक सुद्धा अशीच आहेत. आणि मग अनिल देशमुख साहेबांनी लगेचच ते रिझर्व्ह केंद्र आपल्याकडे आणलं आणि त्यांच्यासाठी नवीन फाईल ही तयार केली. ह्याला मोठं मन लागतं. सुडाचं राजकारण आपल्याला जमत नाही, पण आमच्या बाबतीत जर सुडाचं राजकारण कुणी करत असेल तर आम्ही त्यांना सोडत पण नाही, हे कुठेतरी येत्या काळामध्ये आपल्याला दाखवावं लागेल. अनिल देशमुख साहेबांकडे गेला, लगेच सही केली, लगेच झालं, विषय संपला. अहो, असे अनेक पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत ठिकठिकाणी जे फक्त मंजूर आहेत, तिथं भरती सुद्धा झाली, पण एक साधी बिल्डिंग उभी नाही राहिली. पण देशमुख साहेबांमुळे आपल्या या तालुक्यामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्र आलं पण, बिल्डिंग बांधली गेली पण, आणि त्याची भरती सुरू झाली पण. हे एकुलतं एक असं आपलं प्रशिक्षण केंद्र आहे. लोक म्हणतील, अरे या प्रशिक्षण केंद्राचा आम्हाला काय फायदा? पूर्वी कर्जत जामखेडची काय ओळख असायची, खास करून जामखेडची, ते तुम्हाला माहिती. इथं सामान्य लोकांचा आवाज हा दाबला जायचा, दाबला जायचा का नव्हता? अशी आपली परिस्थिती होती. कधी महिला आपल्याला एखाद्या सामाजिक नाही तर राजकीय कार्यक्रमाला कधी दिसल्यात का? आता पण आमच्या वाघिणी आता पुढे येतात आणि लढायला सुद्धा तयार असतात. अरे ही ताकद आहे, पण आमची ही सगळी ताकद दाबली जायची, दडपशाही केली जायची, गुंडागर्दी केली जायची. मग आपण इथं पोलीस स्टेशन 2 केले. दत्ताभाऊंनी सांगितलं पोलीस स्टेशन कसं झालं. मला सांगण्यात आलं होतं पोलीस स्टेशन होणार नाही, हे निकषात बसत नाही. अनिल देशमुख साहेबांनी सांगितलं, अरे तिथं महिलांचा विषय, तिथं असलेल्या सामान्य लोकांचा विषय आम्हाला सांगू नका, कसं होणार नाही. अधिकारी ठणकावून सांगितलं हे झालंच पाहिजे. मग मिरजगावला आणि आपल्या खर्ड्याला एक तिथं पोलीस स्टेशन अतिरिक्त आपल्याला मिळालं. पण या कुसडगाव केंद्राला तिथं 6000 पोलीस राहणार आहेत, 6000 पोलीस. मग कोणाची हिंमत होती इथं दंगा घालायची? होणार का हिंमत?
अहो, पूर्वी कर्जत जामखेड म्हणल्यानंतर लोक म्हणायचं कुठं आलं, अहो काय मोठी ताकद आहे इथली, पण कधी राजकीय व्यासपीठावर आपला मतदारसंघ आलाच नव्हता. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आता महाराष्ट्रामध्ये कुठेही काय झालं तर कर्जत जामखेडचा लोकप्रतिनिधी त्याच्या मागे असेल, अशाच प्रकारची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये होती का नाही होत? आता जामखेडमध्ये हे प्रशिक्षण केंद्र आलंय, 6000 पोलीस राहणार आहेत. अख्ख्या अहिल्या नगरमध्ये कुठल्याही तालुक्याला जर पोलीसची मदत लागणार असेल तर पहिला फोन कुठे येणार? आपल्या जामखेडकरांना फोन येणार, अहो पोलीस पाठवा. बीडमध्ये जर पोलीस तिथं अतिरिक्त लागणार असतील तर बीडवाले कोणाला फोन करणार? जामखेडकरांना करणार, अहो आम्हाला मदत करा. धाराशिवला सुद्धा जर तिथं मदत लागली, सामान्य लोकांना मदत लागली तर मोठं मान इथं कोण दाखवणार? तर आपली जामखेडची जनता आणि आपलं हे केंद्र तिथं दाखवणार. 4 जिल्ह्यांना इथून पोलीस पुरवले जाणार, ही आपली ताकद आहे. इथं कोण येणार, कसं येणार अशी चर्चा होत होती, पण अशी चर्चा आता चालणार नाही. जामखेड कोणाला मदत करणार, कर्जत कोणाला मदत करणार, आणि कर्जत आणि जामखेडची आता तुमच्यामुळे जी ताकद वाढलेली आहे त्या ताकदीचा अभिमान हा आपल्या सर्वांना तिथं पाहिजे. ठीक आहे, एवढे लोक इथं राहायला आल्यानंतर मग कोणातरी शाळेला जावं लागेल, फिरायला जावं लागेल, जेवायला जावं लागेल, इथं कोणीतरी बंगले बांधेल, 15-15 वर्ष इथं लोक राहणार आहेत आणि इथं असणाऱ्या मुलांना सुद्धा इथं भरतीमध्ये संधी मिळणार आहे. आणि मी आल्या आल्या इथं बघितलं काय पोस्टर लागले होते की हेली मंजूर केलं. अरे बाबांनो, माझ्याकडे सगळे GR आहेत, तुम्ही कुठेही मला बोलवा. अनेक वेळा मी बोललेलो आहे, मी घाबरणारा माणूस नाही, भिडणारा माणूस आहे, भिडणारा. त्यामुळे तुम्ही जिथंही बोलवा सगळे कागद घेऊन येतो, सगळे कागद घेऊन येतो, सगळे GR घेऊन येतो. मग दाखवा की हे सगळी कामं कुणी मंजूर केलेली आहेत. उगाच हवेत नका बोलू. तुम्ही जी कुठली यात्रा काढली चांगली गोष्ट आहे. 4.5 वर्ष मतदारसंघात तुम्ही दिसला नाही, करोना असताना लोकांना दिसला नाही, लंपी रोग जेव्हा इथं असताना जनावरांना त्रास देत होतं, दूध कमी होतं, तेव्हा तुम्ही कोणाला दिसला नाही. इथं लोक जेव्हा कधी काय मदत लागत होती तेव्हा तुम्ही दिसला नाही, पण इलेक्शन आलं की मात्र तुम्ही दिसता आणि यात्रा काढता. आणि यात्रेत जे काय तुमची चिलीमिली चंगूमुंगू बसलेली असतात ते कदाचित टाळ्या वाजवत असतील, वा वा करत असतील. तुम्हाला हेच करायचे पुढचे 5 वर्ष त्यांचीच वाह वा ऐकायची. मी अभिमानाने सांगतो इथं असणाऱ्या जनतेच्या साक्षीने या लोकांचं माझ्यावर प्रेम आणि माझं यांच्यावर प्रेम इतकं आहे की पुढचा आमदार मीच त्या ठिकाणी होणार आहे. ह्याला अहंकार नाही म्हणत, ह्याला प्रेम म्हणतात, प्रेम.
अहो, मी जेव्हा शाळेमध्ये चॉकलेट वाटतो, पॅड वाटतो, माझे विरोधक म्हणतात ह्याला दुसरं काय काम पडलं नाही. मी काय काम केलं हे दाखवेल. अहो, पण माझ्या मुलाला आणि माझ्या मुलीला आता राजकारणात आल्यापासून मला वेळ देता येत नाही. 4 दिवसापूर्वी रात्री 12 वाजता घरी गेलो, झोपले होते. 6:30 वाजता उठलो तेव्हा ते आंघोळीला गेले होते, बाहेर आले, नुसती मला मिठी मारली 2 मिनिटाची. मी गाडीत बसलो आणि कर्जत जामखेडला आलो. त्याच्या आधी कुटुंब फुटलं होतं, पक्ष फुटला होता, पवार साहेबांबरोबर महाराष्ट्रामध्ये फिरत होतो, युवा संघर्ष यात्रा करत होतो शेतकऱ्यांच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी. तेव्हा सुद्धा माझ्या मुला मुलींना मला भेटता आलं नाही. त्यांच्यासाठी मी चॉकलेट घेतो, कंपोस्ट बॉक्स घेतो, दप्तर घेतो, शिक्षणाची जबाबदारी घेतो. आणि मग मी कर्जत जामखेडमध्ये आल्यानंतर इथं असणारा प्रत्येक लहान मुलगा आणि मुलगी जेव्हा मला दिसते ते माझे लहान भाऊ आणि बहिणी सारखं मला जर तिथं वाटत असेल आणि इथं असणाऱ्या मुलांमध्ये माझ्या मुलांचे जर चेहरे मला दिसत असतील आणि मला जर मन असेल, मला हृदय असेल आणि मला भावना असतील, त्याला मी काय करणार की तुम्हाला त्या गोष्टी नाही आहेत. अहो, ते आमचं भवितव्य आहे. त्या भवितव्यासाठी आम्हाला काम करावं लागेल आणि ते आम्ही काम करणार. खरं तर आलो तेव्हा आमची इच्छा होती की तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपलं प्रशिक्षण केंद्र हे तुम्हाला सुद्धा बघता यावं. तुम्ही मला सांगा, या भूमीचा मालक कोण आहे? कोण आहे? इथली स्वाभिमानी सामान्य लोक तुम्ही आहात का नाही आहात? वर तुम्ही मालक आहात का? हात वर करून मला सांगा, आहात का? या भूमीचे मालक तुम्ही आहात. या कुसडगाव प्रशिक्षण केंद्राचा मालक सरकार नाही, हे इथली मायबाप जनता आहे. आणि मग माझ्या मायबाप जनतेला जर इथं जाऊन आमचं पोलीस प्रशिक्षण केंद्र बघायचं असेल तर किती पोलीस पाठवतात? 300 पोलीस. किती? 300 पोलीस. पुढे 2 गाड्या, मागे 4 गाड्या, पुढचे साधे पोलीस, आत काठीवाले पोलीस आणि त्याच्या आत बंदूकवाले पोलीस. म्हणजे बघितलं का कर्जत जामखेडला सरकारतली लोक किती घाबरतात. ही तुमची ताकद आहे. अहो, हे तुम्हाला घाबरतात, तुम्हाला. मी तर तुमचा लोकप्रतिनिधी आहे, तुमचा सेवक आहे. हे मला नाही, इथं असणाऱ्या जनतेला आवडतात. अहो, इथं अनिल देशमुख साहेब ईडी कडे गेले होते, नाही घाबरले. त्यांना माहित होतं जेलमध्ये टाकलं नाही तरी नाही झुकले. त्यांचा आदर्श घेऊन, आदरणीय पवार साहेबांचा आदर्श घेऊन मी सुद्धा नाही घाबरलो. ईडीच्या ऑफिसला गेलो होतो, कार्यालयामध्ये जेव्हा जात होतो तेव्हा मला माहित नव्हतं तुम्ही सर्वजण तिथे येणार, पण जसं मी पोहोचलो तसं मला अख्ख्या महाराष्ट्रातील लोक होतीच, पण कर्जत जामखेडचे कार्यकर्ते आणि नागरिक इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं आले आणि त्यांचा जोशच कमी होत नव्हता. मला पोलीस आले, आता सुद्धा पोलीस आले, अहो प्लीज सांगा ना ह्यांना, आम्हाला नाही आवरायचे ही लोक, असं पोलीस इथं म्हणत होते. तसं मुंबईला सुद्धा, अहो सांगा ना ह्यांना, हे कुठून आलेत माहित नाही. म्हणलं कुठून नाही, हे कर्जत जामखेडची लोक आहेत आणि ह्यांची ताकद खूप मोठी आहे.
मग त्यांना असं वाटलं एक तासभर आपली घोषणा देतील. हे कार्यकर्ते सगळे होते. पवार साहेबांचं दर्शन घेतलं. मग मी गेलो ईडीकडे. आणि हे लोक मला ईडीकडे पण जाऊन देत नव्हते, मलाच थांबवायचे. आणि पोलीसमध्ये आले तर म्हणायचे हे हात नको लाव. अरे काय बाबा, मी म्हणतो अरे बाबा माफ करा, अरे थांबा राव कार्यकर्त्यांनो, थांबा राव नागरिकांनो, मला जाऊ द्या जाऊ द्या. मग विनंती केली, मग मला सोडलं. मग मी आत गेलो. आत गेल्यानंतर मला वाटलं की 4-5 तास काहीच नाही, निवांत बसायचं. 5 मिनिटात मला बोलवलं. पहिला प्रश्न मला काय केला असेल, कुठली माणसं आली आहेत? मी म्हणलं कर्जत जामखेडची माणसं आली आहेत. ते म्हणाले की अर्धा तास 1 तास कदाचित ते ओरडतील ओरडतील नंतर शांत बसतील. 1 तास झाला, 2 तास झाले, 3, 4, 5, 8, 12 तास झाले, आवाजच कमी होणार राव यांचा. तेच म्हणाले अरे मान गए बॉस आपके लोगों को. म्हणलं वो है इसलिए मैं हूं. अहो तुम्ही आहात म्हणून मी आहे. या महाराष्ट्रात माझी ओळख कोणामुळे तर तुमच्यामुळे आहे. मी या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जसा वागतो ते योग्य पद्धतीनेच वागण्याचा मी प्रयत्न करतो, कारण मी एकटा रोहित पवार नाही, कर्जत जामखेडच्या जनतेने निवडून दिलेला एक सेवक आहे. आणि मी जर चुकीच्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये वागलो तर माझ्या कर्जत जामखेडचं नाव खराब होईल आणि ते मी कधीही खराब होऊन देणार नाही. म्हणून जे काय आजपर्यंत केलेलं आहे फक्त तुमच्यामुळे, कारण तुम्ही सर्वांनी मला काय केलंय, लढायला शिकवले, लढायला. आणि तुम्ही जर मला लढायला शिकवलं असेल तर थोडी मी दिल्ली समोर झुकणार आहे. अहो शेतकऱ्यांचे विषय घेतले, सोयाबीनच्या भावाचा विषय घेतला, दुष्काळ परिस्थिती असताना शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे, प्यायला पाणी मिळालं पाहिजे, महिला सुरक्षेचा विषय घेतला, बचत गटाचा विषय घेतला, आपल्या MIDCचा विषय घेतला. या सरकारला धू धू जिथं कुठंच दिसेल तिथं धुतलं. आणि मग आता हे सरकारमधले नेते म्हणतात आता बघायचंच ह्याच्याकडं. अहो बघा आमच्याकडे, मी काय एकटा आहे का? कुणीतरी म्हणालं कितीतरी हजार कोटीचा मालक. अहो किती हजार कोटीचा मालक नाही, 3.5 लाख लोकांचा मी सेवक आहे, सेवक. आणि यांचं प्रेम माझ्यावर असल्यामुळे नाही घाबरत. पाठवा कोणाला पाठवायचं. आता काही करायचं असेल तर कर्जत जामखेडबद्दल चर्चा करावी लागते का नाही करावी लागत त्यांना? अरे काय करायचं आता, त्याला कसं थांबवायचं, हे काय? अनिल देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये तेच आहे. देशमुख साहेबांना थांबवायचं कसं? साहेबांना तर थांबवू शकत नाही. थांबवायचा प्रयत्न केला, भटकती आत्मा म्हणले, हेच भटकत राहिले. पवार साहेबांनी जी जादू करायची ते करून दाखवली आणि लोकांच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये 31 खासदार आपले निवडून आले. आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये 180 कमीत कमी आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणार आणि सत्ता ही आपल्या सरकारची येणार.
मगाशी तिथं बसलो होतो गेटवर, मला कळालं इथं दिसत होतं. आम्ही लढत होतो काय ते 1000-2000 लोक, मधूनच महिला आल्या. अरे म्हणलं महिला कुठून आल्या एवढ्या गर्दीत? पण काय, ज्या पद्धतीने त्या आल्या आपली लोक पण बाजूला झाली. मी तर बसलो होतो गेटवर, पण मी बसल्यानंतर 4, 5, 10 महिला गेटवर चढायला लागल्या. म्हणलं दादा तुम्ही इथंच बसा, नाही तर खाली उतरा, आम्ही चाललोय पलीकडे. आणि मग आतून काय खुटी उघडतो, काय म्हणाले ते, कडी कडी आतून कडी उघडतो. अरे मानलं राव तुम्हाला राव. महिला आल्या आल्या लगेच पोलीस अधिकारी आले, अहो दादा काही करा राव, हे आमच्या हाताबाहेर जाईल. म्हणलं ठीक आहे. हे बघा, काही लोक म्हणतील आत का गेलो नाही. मी आज जर आपण सर्वजण गेलो असतो, जाऊ शकलो असतो, तुम्ही जर आला असता, अरे कितीही मोठे आणले नाही तर बंदुक्या झाडल्या असत्या, गोळ्या झाडल्या असत्या, पहिली गोळी मी खाल्ली असती, नाही तर पहिली लाठी मी खाल्ली असे. पण विषय एवढाच होता, हे जे आहेत ना पोलीस अधिकारी, हे महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहे. आपण सर्वजण फक्त या मतदारसंघाचे भूमिपुत्र नाही, आपण या पवित्र महाराष्ट्र भूमीचे भूमिपुत्र आहोत, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे अख्खी महाराष्ट्राची भूमी आपल्या सर्वांची आहे आणि या भूमीचा आदर आपल्या सर्वांमध्ये नक्कीच आहे. अहो वारीमध्ये सुद्धा जात असताना आपण पंढरपूरकडे जातो असं म्हणत नाही, आपण पंढरपूरचे भूमिपुत्र नाही. पंढरपूरकडे जात असताना कुठलाही भेदभाव आपण पाळतो का? कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण महिला, कोण पुरुष, अशा कुठल्याही प्रकारचा भेदभाव कुठे पाळत नाही. आपण जातो कुठं? पंढरपूरला. काय? फक्त देवासमोर नतमस्तक व्हायचं, हाच विचार आपल्या सर्वांच्या मनामध्ये असतो. म्हणून महाराष्ट्र आपला आहे. आणि याच भूमीमध्ये हे जे पोलीस अधिकारी आहेत ते इथलेच भूमिपुत्र होते. आणि मग जर आपण गेलो असतो, पण नोकरी कोणाची गेली असती? या गरिबांची गेली असती. तमाशा कोण करतंय? कोण करतंय? गेला आवाज त्यांच्याकडे, गेला आवाज, येऊ द्या इकडं. हा, आता किती किती दिवसाचा विषय राहिला? किती विषय, किती दिवसाचा? बस काय करायचं तुम्ही करा, नंतर आम्हीच तुमचा तमाशा करणार आहे. आणि ही स्वाभिमानी जनता आहे ना, हे जे फुगलेला त्यांचा जो काय असेल ते, नाही नाही रे, फुगा फुगा, हा जो अहंकाराचा फुगा आहे या सरकारचा, तो कोण फोडणार आहे? महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता म्हणजे तुम्ही सर्वजण. त्यामुळे मला पोलिसांना सांगायचंय, अहो इथली जी लोक आहेत ना ते तुमच्याकडे बघून त्यांनी शांत बसले, तोडायला किती वेळ लागला असता? आमच्यातले इथले 10-20 पैलवान त्यांनी जर ठरवलं असतं तर अख्खी तुमची गाडी उचलून फेकून दिली असती. आणि आज दुसरी जी गाडी होती ना, पुरुष सोडा, या आमच्या महिला तिथं आल्या होत्या ना, त्यांनी सुद्धा उचलून बाजूला टाकली असते. फक्त तुमच्यासाठी, फक्त इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनासाठी आणि साध्या लोकांसाठी. आणि तुमचे जे कोणी बाप बसलेत ना वर, त्यांच्याकडे आम्ही इलेक्शनमध्ये बघून घेणार आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि हा जो गुलाल आहे ना, गुलाल, हा गुलाल 2 महिन्यानंतर परत आपल्याला आपल्या अंगावर घ्यायचा आहे. घ्यायचा का नाही घ्यायचा?
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कुठलंही काम करत असताना आपण कुठल्याही प्रकारचा भेदभाव तिथं करत नाही. प्यायचं पाणी देत असताना भेदभाव नाही केलं. ज्या बूथवर मला मतदान कमी आहे, ज्या गावामध्ये मतदान कमी आहे तिथं सुद्धा आपण पाणी दिलं. जिथं आपल्याला मतदान जास्त आहे तिथं सुद्धा पाणी दिलं. सायकली देत असताना सुद्धा न जात बघितली, न धर्म बघितला, न पार्टी बघितली, फक्त काय बघितलं, तुमच्याकडे बघितलं, तिथली माणुसकी बघितली आणि सामान्य लोक तिथं बघितली, तिथं असणारी लहान मुलं बघितली, आमच्या माता भगिनी बघितल्या. कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा आपण केलेला नाही. नाही तर माझे विरोधक काय करतात, जो जो विकास निधी आपण आणला सगळा थांबवला. संत श्री गीते बाबांच्या इथं 6 कोटी आणले, आमच्या विरोधकांनी थांबवले. संत सीताराम बाबांच्या इथं आपण 3.5 कोटी आणले, ते थांबवले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी पवित्र भूमी चोंडी 8.5 कोटी आणले आणि रस्त्याचे 22 कोटी आणले, ते त्यांनी थांबवले. त्यानंतर खर्डा किल्ला मराठ्यांची मोठी लढाई झाली ती यशस्वी, 7.5 कोटी ते त्यांनी थांबवले. त्यांनी काय केलं तर फक्त थांबवायचं काम केलंय. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो, या इलेक्शनमध्ये तीच व्यक्ती माझ्या समोर येणार आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून अशा अहंकारी व्यक्तीला, देवाचं काम थांबवणाऱ्या व्यक्तीला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं काम थांबवणाऱ्या व्यक्तीला आणि आपल्या खर्ड्या किल्ल्याचं काम थांबवणाऱ्या व्यक्तीला लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला थांबवायचंय. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण आलात त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आता देशमुख साहेब 2 मिनिटांमध्ये इथं येणार आहेत, ते आपल्या सर्वांशी संवाद साधतील. फक्त थोडक्यातच थोडंसं 5 मिनिटं थांबवावं. एवढा मोठा माणूस आपल्याकडे येतोय, आलाय, ते मार्गदर्शन करतायत, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं तिथं थांबावं असे विनंती. आणि 28 तारखेला कोण येतंय? कोण येतंय? एवढाच मंडप करायचा का मोठा करायचा? आपण त्या दिवशी पाऊस आला तर काय करायचं? पवार साहेब 12:30 वाजता कर्जतमध्ये येतात, तिथे एक कार्यक्रम करणारे खांडेश्वरी तिथं एक कार्यक्रम करणार आहेत. आणि आपल्या जामखेड शहरामध्ये आदरणीय पवार साहेब तिथे बऱ्याच गावांमध्ये विनंती केली की पवार साहेबांचं स्वागत करायचंय, पण खर्डा किल्ल्याच्या इथं 4:30 वाजता पवार साहेबांना पोहोचायचंय. त्यामुळे अख्ख्या जामखेडच्या वतीने आपण जामखेड शहरामध्ये पवार साहेबांचं स्वागत करणार आहे. आणि डायरेक्ट आपण कुठं जाणार आहे तर खर्डा किल्ल्याच्या इथं जाणार आहे. तिथं जगातला सगळ्यात उंच काय उभा आहे? भगवा स्वराज्य ध्वज. अहो अमेरिकेत जाऊन माणूस बसला ना आणि इंटरनेटवर जाऊन बघितलं की जगातला सर्वात उंच भगवा कुठे आहे, तर त्याचं एकच नाव निघतं, आपल्या कर्जत जामखेडमध्ये खर्डा या ठिकाणी आहे. अहो हे जे भाजपचे अंधाधुंद असणारे जे कुणी कार्यकर्ते आहेत ते सुद्धा इंटरनेटवर जेव्हा जातात आणि म्हणतात अरे जगातला सगळ्यात उंच भगवा कुठे, त्यांना सुद्धा उत्तर काय मिळतं, ते आपल्या कर्जत जामखेडमध्ये. आणि ते कुणी बसवला तर कर्जत जामखेडकरांनी तो बसवला. ही आपली ताकद आहे आणि हीच खरी ताकद आपल्या सर्वांना राखायची, जपायची आणि हाच विचार आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे. त्यामुळे काम करत असताना कुठलाही भेदभाव न करता आतापर्यंत आपण तिथं काम केलंय. माझ्या विरोधकाची ताकद काय तर सत्ता त्यांची ताकद आहे, पण माझी ताकद कोण आहे तर कर्जत जामखेडचे सर्व नागरिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी ही माझी तिथं ताकद आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो, थोडा वेळ तुम्ही थांबावं. मला असं कळतंय की इथं केक आणलेला आहे, केक तिथं कापायचा आहे. केक कापल्यानंतर अनिल देशमुख साहेब येतील आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करेल. थांबचाल ना? हात वर करून सांगा, आम्ही थांबणार. अहो, एवढ्या मोठ्या घटना घडल्यात राव. मला काही कार्यकर्ते म्हणायचे, दादा ते हाणतील. मी म्हणलं अजिबात घाबरायचं नाही, अंगावर जायचं. काही कार्यकर्ते म्हणले दादा तुम्ही मागे या. काय नाही त्यांचं उपस्थित करावं लागेल. मी म्हणलं ठीक आहे, पहिलं आम्ही जातो, आम्ही अंगावर घेतो. अशा प्रकारे तिथं नाट्य झालं, पण ते नाट्य अख्ख्या महाराष्ट्राने तिथं बघितलं. अहंकार काय. आणि मगाशी बोलता बोलता आपले नाना बोलले महिलांची योजना. महिलांना मला सांगायचं की महाविकास आघाडी सरकार आली ना, जी योजना आपली आहे लाडली बहीण, ती बंद होणार नाही, उलट ती अजून ताकदीने आपण राबवणार आहोत. त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका. आणि ज्या माता भगिनींना त्याची मदत मिळत नाही अशांना सुद्धा आपण तिथं मदत देणार आहोत. पण इथं जे काही फक्त लाडकी खुर्चीसाठी राजकारण केलं जाते हे कुठेतरी तिथं आपण थांबवलं पाहिजे. अहो, मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते तिथं आंदोलनाला बसलेत, ओबीसी समाजाचे आंदोलक तिथं बसलेत, धनगर समाजाचे आंदोलक तिथं पंढरपूरला बसलेले आहेत. आणि दिल्लीचे एक मोठे नेते येतात छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि काय म्हणतात, हे छोटी मोठी आंदोलनं आम्ही खूप बघितली आहे, ते आपल्याला काय करायचे असतात तर पायाखाली तुडवायचे असतात. अहो, हे जे काही सामाजिक सर्व समाजाचे कार्यकर्ते ठिकठिकाणी तिथं आंदोलनाला बसलेत, हे मराठी माणसं आहेत. गुजरातमध्ये तुम्ही पायाखाली तुडू शकता, पण इथल्या मराठी माणसाची इतकी ताकद आहे, तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या नेत्यांना आम्ही स्वाभिमानी माणसं आमच्या पायाखाली तुडवेल. हे या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही सर्व दाखवून देऊ. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.